वाजले किती? मोबाईल ठेव इकडे, ठेव मोबाईल. हां, आम्ही 10 वाजता निघतो.
हिला ना अख्खा दिवस मोबाईल पाहिजे.
आम्ही नेहमी 10 वाजे जातो. आता वाजले 12:30, तर मी परत निघत नाही. आज शाळेत पण गेले नाही. जाऊ तिला थोडी बुद्धी येण्यासाठी तिला मंदिरात घेऊन जातोय शनीच्या, पण ती काय निघायला तयार नाही.
अरे हाय. तिला जापनीज मध्ये पाठवा.
तुला यायचं का नाही बोल?
ती बघा पोरगी कशी बसले पप्पाच्या
हां,
ती निघाली आहे, तिला
पाठीकडे.
चल लवकर.
यायचं तिच्यासोबत.
लकी, तुला यायचंय?
जाते बाबू तू लकी.
लकी, तू येते?
लकी जाते यायचं.
लकी येते का?
ती यायला बघते.
चला
बघते बघ कशी लकी.
चला.
चला, आम्ही निघतोय आता. हे चल, काय तू का बसते? चल.
लकी बघा लकी.
ती चालली.
नुसतं टाइमपास मध्ये करतो, बाकी काय करत नाही. ए, तू राहते का?
ए, ये तू इकडे खुर्चीवर ये.
कुठे येते तो? कुठे निघाली?
ए बा,
ये ये ये.
चल.
ये खुर्चीवर ये. ये लवकर.
हां, चल काय.
खुर्चीवर.
आडू.
चला बाबू.
आडू.
ती आणू का? मी खाऊ आणतो, दही आणतो.
आली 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 बाबू.
चला.
पप्पा कामाला जातोय. पप्पा कामाला जातोय बाबू. ये चल.
चल. तू मोबाईल दे, चल.
ये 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 ये, जाऊया. चल पट्टान पट्टा पट्टा, चल पट्टा. खुर्चीवर ये, खुर्चीवर ये, खुर्चीवर. एक लागली दिवाणी व्हायला.
कुठे येतो? कुठे येते?
पट्टान जा, जा पट्टे घेऊन ये. जा खुर्चीवर ये, खुर्चीवर ये बाबू, खुर्चीवरती ये लकी.
बस घे. हां, ये ये ये.
पप्पाला बघितलं कशी करते बघ.
चल.